मालवणी माणसा मुंबई गेलास म्हणा मालवणी बोला तुला जा नको. बघतास काय औषध भाऊ तुमच्या टाळी तरी वाजवा ना, गाळी मुदामून घातले. शिवरळ असली तरी प्रेमळ भाषा, गाळी हत माझ्या मालवणी, पण गाळीत पण प्रेम दिसता. शिवरळ असली तरी प्रेमळ भाषा, चाकरमणी झालंच म्हणून इसरा नको. यवा मालवण आपलाच असा, यवा कोकण आपलाच असा, यवा मालवण आपलाच असा, यवा हा मालवणी माणसा मुंबई गेलाच म्हणान मालवणी बोला तुला जा नको. लक्षात घे, मालवणी माणसा मुंबई गेलाच म्हणान मालवणी बोला तुला जा नको. हे शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा, शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा, चाकरमणी झालंच म्हणून इसरा नको. येवा मालवण आपला, येवा येवा मालवण आपला झा. बघताच काय मच्छिंद्र कांबळीचा मालवण, चंद्रकांत कदम बुवांचा मालवण. कोकणची माती प्रेमाची नाती. कोकणची माणसा कशी गाण्यात चांगल्यानी, या कोकणची माणसा साधी भोळी काळजात त्यांच्या रात नारळी न शाळी. आणि हे काय दाखवतले रात्रीचं खेळ चाले. आम्ही लिंबू फिरवणारी माणसा नाही, बरोबर ना? आमच्या घरात येवा कधी येवा, मालवणात कधी येवा, येताना वाई जरा चाय पावडर घेऊन येवा. चाय पावडर आणि अगरबत्तीचं पुढं घेतल्याशिवाय जाऊ नको कधी वरतली. आणि आमच्याकडे इलाज की औषधी आण घेऊन सांगते, पेज आणि खोबरा खाल्याशिवाय तुमका सकाळी तर जाऊ देऊ नाही, बरोबर ना? आणि म्हणून या कोकणच्या मातीत आणि या प्रेमाच्या नात्यात इसरा नको कधी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, गावातून कोण कोण इले हात वर करा, सगळे मुंबई करा, मेले तुमका काय माहिती. मग कोकणची माणसी प्रेमाची नाती, गावचो कुणगो इसरा नको, गावचो कुणगो इसरा नको, गावच्या कुणग्याक कधी इसरा नको. परेल मध्ये रव, दादर मध्ये रव, खडे बदलापूर विरार पर्यंत जा, थंय तो पसार, पण गावच्या कुणग्यात सोडायचा नाही, गावचा घर इकायचा नाही, देवच आपले थंय. आणि मेल्या कुणग्यात रवान सगळ्यात पटवलंच कसं विसरतलं. हा कोकणची माती प्रेमाची नाती, गावचो गुणगो इसरा नको,
गावचो गुणगो इसरा नको, गावचो गुणगो इसरा नको.
आणि माडा भोपळीची आंब्याची झाडा, बघा आपण काय वीरप्पन नाही, पैसे गावले म्हणान तोडा नको. माडाची भोपळीची आंब्याची झाडा, फुकटची गावली म्हणा तोडा नको.
कोकण आपलोच असा, येवा मालवण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
प्रासादिक भजना दशावतारी नाटका, बघा दोन्ही महत्वाची. प्रासादिक भजना दशावतारी नाटका, शिमगोनी चतुर्थी इसरा नको. होळी येता होळी, जाऊ का या गावात तिट्टी काढून जावा. शिमग्यात आणि गणपतीची चतुर्थी कधी नाही विसरायची. मालवणी माणसाचा एक ब्रीद वाक्य, tight collar white shirt. Half स्लीवचा shirt असला बघा, नारायण राणे पण घालतात आमची. तर टाईट कॉलर व्हाईट शर्ट म्हणजे काय, कर्ज काढून सण साजरे करतलो, पण आयुष्य जगण्याची कला मालवणी माणसाकडूनच शिकायची. तुम्ही काय मेल्यानु झाटावून झाटावून कुदवून कुदवून मारताला. आणि म्हणाल प्रासादिक भजना दशावतारी नाटका. आणि किती काय झाला तरी गावची वर्सल चुकवायची नाही, देवाचो मान चुकवायचो नाही, जागेवाल्याक नारळ द्यायचो. अमावास्या पौर्णिमा सगळी लक्षात हा. प्रासादिक भजना दशावतारी नाटका, शिमगोनी चतुर्थी इसरा नको.
शिमोनी चतुर्थी इसरा नको, शिमोनी चतुर्थी इसरा नको.
हो बघा खालतून सांगता काजवलीचा का तीव घेवा ग्लोबल मालवणी असा रे मस्ती. बघा आता सगळ्यांका एकत्र केल्यानी खयची संस्था मालवणी, आणि ती पण ग्लोबल. ग्लोबल म्हणजे काय, जगातली. एकदा पुन्हा एकदा ग्लोबल मालवणीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी टाळ्यांचो कडकडाट करा. सामाजिक कार्य करतात आणि मनान सांगतोय मालवणी माणसा खय जावची गरज नाही. ग्लोबल मालवणी असा रे मस्ती, ऐका नी. ग्लोबल मालवणी असा रे मस्ती, हात पाय कोणा पुढे पसरा नको. येवा मालवण आपलं, कोकण आपलं, येवा मालवण आपला का. मालवणी माणसा मुंबई गेलस काय, हा मालवणी माणसा मुंबई गेलस काय, मालवणी बोला तुला नको. सगळ्यांनी टाळे वाजवूया. हे मालवणी माणसा मुंबई गेलस म्हणा, मालवणी बोला तुला नको.
मालवणी बोला तुला नको, मालवणी बोला तुला नको.
हा शिवराळ असली तरी प्रेमळ भाषा, साखरमणी झालंच म्हणा इसरा नको. येवा मालवण, येवा येवा मालवण आपला तसा, येवा कोकण आपला जसा. जय हिंद, जय महाराष्ट्र.